मित्रांनो, आपल्याजवळ आता आली आहे साधी मिसळ आहे. आत्ता माझ्याजवळ आली आहे Cheese misal आली आहे. हे असं हे चीज टाकलेलं आहे. आपल्याजवळ आली आहे आता Special misal. चार प्रकारच्या मिसळ मिळतात, साधी मिसळ, Special misal, Cheese misal आणि उपवासाची मिसळ.
पदार्पण केलं. माझ्या सगळ्या जुन्या मित्रांना घेऊन मी आज इकडे आलेलो आहे. खूप सगळ्यांनी एन्जॉय केलेलं आहे आणि खूप चांगली टेस्ट आहे. आणि परत एकदा आम्ही आता सगळे पारंपरिकरित्या इथे येत जाऊ.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या फ्रेश व्हिडिओमध्ये. आणि मी आत्ता आहे चिंचवड गावामध्ये. चिंचवड गाव म्हटलं तर वेगळी वाईब येते, अशी गाव टाईप वाईब येते. बरेच इथे फूड स्टॉल आहे जबरदस्त खाण्याचे, असं पाणी सुटते तोंडाला. तर आत्ता मी जे आलो आहे चाफेकर चौकामध्ये मिसळवाडा म्हणून आहे, असे एक नवीन फूड स्टॉल चालू झाला आहे. तर असं जबरदस्त आहे, कारण तिथे जे वाडा संस्कृती आहे ते अशी जबरदस्त एक्सप्लोअर केली आहे, दाखवलेली आहे आणि भन्नाट अशा प्रकारची इथे मिसळ मिळते. तर वेळ न लावता चला एक्सप्लोअर करूया वाडा मिसळला. तर चला तर मित्रांनो, मिसळवाड्यामध्ये आलोय आणि आतमध्ये प्रवेश केला गेला ना, जबरदस्त असं सगळे पुण्यातले सगळे वाडे, शनिवार वाडा, नानावाडा झाला, पुरंदर वाडा झाला, अशा वाड्यांचे प्रतिकृती इथे लावले आहे आणि वेगळी वाईब येते, असं वाड्यात बसल्यासारखं वाटते. तर चला तर आपण आता मिसळ एक्सप्लोअर करूया.
मित्रांनो, आपल्याजवळ आता आली आहे साधी मिसळ आहे आणि एक मिसळ नाही, अशा चार प्रकारच्या मिसळ मिळतात. साधी मिसळ, Special misal, Cheese misal आणि उपवासाची मिसळ, अशा चार प्रकारच्या भन्नाट अशा मिसळ इथे मिळतात. तर आता माझ्याकडे आलेली आहे साधी मिसळ. साधी मिसळमध्ये काय काय आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ते बघा, मस्तपैकी पाव आहे फ्राय केलेले, कांदा आहे आणि जबरदस्त असा फरसाण आहे. बघा, छानपैकी फरसाण आहे, जबरदस्त आहे. आणि इथे बघी मस्त मटकी आहे, इथे दही आहे आणि असा मस्तपैकी तरीदार असा रस्सा आहे. असं जबरदस्त मेनू आहे. मित्रांनो, आता इथली Special misal जी आहे, चीज मिसळ आहे, ती मला भन्नाट वाटते. तर आपण ती मिसळ कशी सर्व केली जाते ते बघूया. आणि चला तर मग, तोंडाला आता पाणी सुटलंय, चीज म्हटलं का तोंडाला पाणी सुटते माझ्या. चला तर मग, भाऊ आहे आपले आणि चीज आता मिसळ तयार करतात. ताक, कांदा द्या डालो. अरे मित्रांनो, इथं बघा, हे असं की चीज टाकलेलं आहे आणि या रस्सा. मित्रांनो, आता माझ्याकडे आले चीज थाळी, मिसळवाड्याची स्पेशल, जी माझी आवडते. चला तर आता आपण टेस्ट करूया याची. मित्रांनो, इथे मिसळवाड्याची जबरदस्त जी चीज थाळी आहे, मी पहिल्यांदा ट्राय करतोय, कारण मी बाकी तर मिसळ खाल्ल्या आहे, Special misal आहे, इथं बनीचाव मिसळ आहे, अशा मिसळ खाल्ल्या, पण चीज मिसळ पहिल्यांदा ट्राय करतोय, कारण का मस्त फ्राय केलेले पाव आहे, ताक आहे, असा रस्सा आहे जबरदस्त. आणि याच्यामध्ये मस्तपैकी चीज टाकलेलं आहे बघा, जबरदस्त असं आहे ना. सॉरी, याच्यात चीज टाकलं आहे भरभरून, फरसाण आहे जबरदस्त. हा क्या बात आहे. चला तर आता आपण याला टेस्ट करूया. मित्रांनो, पहिल्यांदा आहे ना, पहिल्यांदा मी चीज मिसळ ट्राय करतोय. बऱ्याच मिसळ टेस्ट करतोय आपण, आता चीज मिसळ पहिल्यांदा ऐकतोय आणि मिसळवाड्याची स्पेशल आहे. तर चार पाच चार प्रकारचे मिसळ मिळतात इथे, त्यातली मी आता first time cheese misal try करतोय. मस्त चीज होतं याच्यामध्ये भरभरून, तुम्ही बघितलं असेल. आणि मस्त यामध्ये मटकी टाकली. जरा पहिल्यांदा मी ताक पितोय. या सगळ्या गोष्टी सोप्या नाही आहे, कारण भरपूर कष्ट असतात. तुम्हाला वाटतं की foodvlog जोक नाही आहे असं आता मला समजायला लागलं. सगळं आपल्या चवीचा खेळ आहे, प्रत्येकाची चव वेगवेगळी असते, त्यामुळेच आपल्या चॅनलचं नाव आहे चवीचा खेळ. मिसळ प्रत्येकाला वेगवेगळ्या, मला वाटते पुणेकरांनाच आहे ना मिसळचा नाद आहे आणि त्यांना टेस्ट माहिती आहे. बऱ्याच लोकांना टेस्ट माहीत नाही, त्यामुळे ते वेगवेगळ्या प्रकारचे कॉमेंट्स करत असतात. पण एक्सप्लोअर करा, जिथं तुम्हाला चांगलं भेटलं तिथं नक्की जा. आणि मला बेस्ट वाटते वेगवेगळ्या प्रकारचे मेनू ट्राय करायला आवडतं मला. प्रत्येक आउटलेट त्याच्यानुसार त्यांच्या पद्धतीनुसार मिसळ हा पदार्थ तयार करतो. आपल्या जवळ आली आता Special misal मिसळवाड्याची.
मित्रांनो, मिसळ खाऊन झाली, पाऊस बाहेर चालू आहे आणि मिसळ आणि चहाचं कॉम्बिनेशन बेस्ट असतं. आणि मिसळ तर आहेच आहेच, पण अशा मस्त छान अशा कपामध्ये चहा पण इथे मिळतो आणि चहाची चुस्की घेत आपला. तर मला चहाची तलब लागली होती, म्हटलं आता चहा घ्या. आणि इथला चहा पण असा जबरदस्त आहे, कडक चहा आहे. चिनी मातीची मस्त कप आहे, तर एवढं बरं वाटतं. तर मिसळ खाल्ली तुम्ही, ती चहा पण एकदा घेऊन बघा आणि नक्की मला कमेंट करून सांगा चहा कसा आहे. मित्रांनो, चिंचवडगावमध्ये मिसळ वाड्याला आणि इथं एका सरांचा बड्डे आहे आणि सगळं ग्रुप करून असा मस्त गप्पा चालू आहे, एन्जॉय चालू आहे आणि खास करून मिसळची त्यांनी पार्टी दिली सगळ्यांना. चला तर आता त्यांना बड्डेबद्दल विचारू आणि मिसळबद्दल विचारूया.
नम न नमस्कार, माझं नाव धनराज उपाध्ये. मला एकसष्ट सोडून बासष्ट वर्षात मी पदार्पण केलं. माझ्या सगळ्या जुन्या मित्रांना घेऊन मी आज इकडे आलेलो आहे. खूप सगळ्यांनी एन्जॉय केलेलं आहे आणि खूप चांगली टेस्ट आहे. आणि परत एकदा आम्ही आता सगळे पारंपरिकरित्या इथे येत जाऊ.
बड्डेबद्दल काय म्हणणं आहे?
बर्थडे बर्थडे
हां, काय म्हणजे आज?
आज एकदम छान दिवस आहे. आज सुरुवात तरी चांगली झाली, संध्याकाळी बघू.
हां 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 thank you thank you. बोला बोला, तुम्ही बोला.
आमच्या ग्रुपमध्ये हे सगळं आम्ही एकत्र जमतो. आज यांनी चांगली सुरुवात करून दिली आहे आणि इथं मिसळवाडामध्ये आता पुढची पार्टी.
हां हां thank you. बोला बोला.
आम्ही सगळे जनता बँकेचे एकत्र सगळे मित्र आहोत.
अच्छा, अरे बापरे.
आता सगळे रिटायर झालेला ग्रुप आहे हा.
हां हां
आणि या रिटायर झालेल्या ग्रुपमध्ये प्रत्येकाने प्रत्येक महिन्यामध्ये ज्याचा काही वाढदिवस असेल त्यांनी असा आनंदाने सेलिब्रेट करायचा.
हो, अरे बापरे, <laughs> भारी वाटलं.
आणि धन्यवाद.
Thank you sir. तुम्ही बोला बोला, मनसोक्त बोला.
बोला.
माझ्या विनंतीला सगळ्यांनी येऊन आज जो उत्साहाने आले, रविवार असून सगळ्यांनी वेळात वेळ काढून जो आनंद केला आपण, तो खूपच मस्त.
हां हां हां
आणि धनंजय उपाध्ये यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
thank you.
मिसळ कशी सांगा,
मी सुदर्शन मॅकल, जनता बँकेत होतो. आता वर यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही एकत्र असतो दर शनिवार रविवार.
हां,
आज उपाध्यांचा वाढदिवस, त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मिसळ कशी आहे ती सांगा.
मिसळ कशी आहे मिसळ?
मिसळ मिसळ एकदम चांगलीच आहे.
हां,
धनराज उपाध्येला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. बरेच वर्षांनी म्हणजे आता नवीन आमचं चालू झालं आहे ग्रुपचं एकत्रीकरण. दर महिन्याच्या तिसऱ्या श- रविवारी आम्ही एकत्र भेटतो आणि सगळ्यांना भेटून आनंद होतो. आज धनराज उपाध्यांनी सगळ्यांना खुश केलेलं आहे.
thank you काका. आज काही करू नये मग दिवसभर. Thank you.
ही ही वाडा संस्कृती जी दाखवलेली आहे ती अतिशय उत्तम आहे.
हां हां
पुण्याच्या परिसरातले आणि पुण्यातले जे वाडे दाखवलेत ते प्रामुख्याने फार चांगलं वातावरण वाटतं आहे आणि योग्य ते त्याचा उपयोग तुम्ही केलेला आहे.
हां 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 ते बेस्ट. हो, बरोबर आहे.
आपल्या संस्कृतीची नाळ पण राखून ठेवली आहे.
हो हो बरोबर.
धन्यवाद.
Thank you, thank you. मित्रांनो, आत्ता मिसळवाड्याच्या ज्या ओनर आहेत अर्चना मॅडम, त्या माझ्यासोबत आहे आणि त्यांना विचारूया आता मिसळ, इथल्या मिसळ वाड्याची संकल्पना काय आहे, वाडा म्हणून नाव का ठेवलं आहे आणि मिसळ त्यांच्या व्हेरायटीबद्दल विचारूया. तर चला तर त्या आत्ता आलेल्या आहेत.
नमस्कार, मी अर्चना प्रशांत पायगोंडे. आमच्या मिसळवाड्याला एक वर्ष आत्ता कंप्लीट झालेला आहे आणि ग्राहकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल ग्राहकांचा धन्यवाद. आमच्या पक आमच्याकडे तीन प्रकारचे मिसळ मिळतात, रेग्युलर मिसळ, चीज मिसळ आणि Special misal. आणि त्यासोबतच आमच्याकडे उपवासाची मिसळही असते. उपवासाचे पदार्थ आमच्याकडे आठही दिवस अवेलेबल असतात. यावेळेस श्रावण महिना जेव्हा येतो त्यावेळेस ने नक्कीच त्याचा आस्वाद घ्यावा. रेग्युलर मिसळसोबत तुम्ही उपवास मिसळही एन्जॉय करू शकता आणि आमच्या हॉटेल मिसळवाड्याला नक्की भेट द्या. धन्यवाद.
मिसळ खाऊन झाली आणि जबरदस्त चार प्रकारच्या व्हेरायटी अशा मिसळमध्ये आहे. साधी मिसळ, Special misal आहे, चीज मिसळ आहे आणि उपवासाची मिसळ आहे. आणि उपवासाची मिसळ पण ट्राय करा, कारण का आता श्रावण महिना येत आहे आणि बऱ्याच जणांचे उपवास असतात, विशेषतः महिला वर्गांचे असतात. आणि चीज मिसळ तर जबरदस्त आहे. बरेच जण म्हणतात चीज मिसळ या प्रकारची असायला पाहिजे, त्या प्रकारची. प्रत्येकांच्या चवीचा प्रश्न आहे, कारण का त्यामुळेच माझ्या चॅनलचं नाव आहे चवीचा खेळ, चॅनलचं नाव आहे, त्यामुळेच मी नाव ठेवलं आहे. आणि प्रत्येकाच्या चवीचा प्रॉब्लेम असतो, प्रत्येकाला मिसळ वेगवेगळ्या पद्धतीची आवडते आणि तुम्हाला कुठली बेस्ट वाटते नक्की तिथे जा आणि मिसळ वाड्याला तर नक्की भेट द्या. खूप छान वाईब येतं, वाड्या टाईप आहे. प्र पुण्यातल्या बऱ्याच वाड्यांचे प्रतिकृती इथे आहे. आणि पत्ता सांगायचा झाल्यास चिंचवड गावात पॉवर हाऊस चौकामध्ये पहिल्याच कॉर्नरला आहे. तर नक्की एकदा भेट द्या. चला तर भेटूया आता मग नवीन अशा foodvlogमध्ये आपल्या मराठमोळ्या फूड चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे चवीचा खेळ. तर चला तर खात राहा, हसत राहा आणि नवीन नवीन फूड असे एक्सप्लोअर करत राहा. चला तर बाय बाय.